नमस्कार आपल्या सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत त्या गोष्टीचा दिग्विजय नागवडे यांनी केला खुलासा काय घडले होते नगरला कोण करते घाणे राजकारण हे याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात श्रीगोंदा मतदारसंघातील राजकारणाकडे महाराष्ट्राचे लक्ष असतेच कारण राजकारण करणे काहींचा पेशा आहे तर काहींचा व्यवसाय आहे यामुळे राजकारण करण्याची पद्धत ही बदलत आहे एकमेकांवर चुकीच्या पद्धतीनं आरोप प्रत्यारोप सुरू असून यामुळे काहींचे समाधान होत असले तरी वयोवृद्ध मतदारांना हे रु, हे रुचणारे नसल्याचं बोललं जात आहे उभाटा शिवसेनेच्या उमेदवार अनुदा नागवडे यांचे चिरंजीव दिग्विजय नागवडे यांच्या गाडीची तपासणीत काही रक्कम सापडल्यानं त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आल्याच्या वृत्ताचे खंडन आपल्या खुलाशात दिग्विजय नागवडे यांनी केले आहे जय महाराष्ट्र मी दिग्विजय राजेंद्र नागवडे आज हा व्हिडिओ काढायचं कारण म्हणजे आज सकाळी माझ्यावरती काही खोटे आरोप झाले ते म्हणजे दिग्विजय नागवडेकडं काही कॅश सापडली किंवा त्याच्या गाडीमध्ये काही सा कॅश सापडली असे काही जे माझ्यावर खोटे आरोप झाले त्या गोष्टींचा खुलासा करण्यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे आज नगर शहरामध्ये मी माझ्या फ्लेक्स प्रिंटिंगचे आणि बॅलेट पेपरचे पेमेंट करण्यासाठी माझ्या माणसाकडे चाललो होतो पण त्या दरम्यान चेकपोस्टवरती माझी गाडी अडवली माझ्या गाडीची तपासणी घेतली गेली पण त्याच्यामध्ये पोलिसांना काही सापडलं नाही मी त्यांनी काही म्हणायच्या आधीच त्यांना होऊन सांगितलं किंवा त्यांनी विचारायच्या आधीच मी त्यांना सांगितलं की बाबा माझ्या सहकाऱ्यांकडे दोन लाख रुपये कॅश आहे त्या कॅशची माझ्याकडे विड्रॉल केलेली पावती त्या कॅश मी ज्याच्याकडे द्यायला चालू आहे त्याचे बिल जी एस टी सोबत माझ्याकडे आहे आणि तो खर्च देखील आम्ही आय। आयुक्तांकडे शिवण्यामध्ये खर्चामध्ये दाखवलेला आहे तरी पण ते म्हणले का आता पोलीस स्टेशनला जावं लागेल ह्याच्यावरती आपल्याला काहीतरी तक्रार किंवा नोंद करावी लागेल तर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो तिथे गेल्यानंतर आम्हाला सांगितलं आलं की तुमच्यावरती आणि तुमच्या सहकाऱ्यांवरती कोणताच गुन्हा नोंदवला जाणार नाही पण ह्या सगळ्या गोष्टींची दखल आपल्याला पत्र स्वरूपात निवडणूक आयुक्तांकडे किंवा निवडणूक आयुक्तांच्या अधिकाऱ्यांकडे करावी लागेल आणि त्या संदर्भात त्यांनी आज माझी गाडी जप्त केली माझ्याकडे असणारी कॅश त्यांनी जप्त केली त्या गोष्टीचा कुठं ना कुठं इतका राग येतो आज आज हे दे दे की आज आपल्या आजूबाजूला इतकं घाणेड राजकारण चाललंय थोड्या दिवसापूर्वीच आमचे नेते आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे हेलिकॉप्टरमधून उतरल्यानंतर त्यांची बॅग तपासण्यात येते काल देखील शिवगंदेमध्ये ते सभेला आल्यानंतर ते उतरल्यानंतर हेलिकॉप्टर मधून त्यांची बॅग तपासण्यात आली उद्या कालची सभा झाल्यानंतर माझे आईसाहेब त्यांचे यांचे बॅनर फाडण्यात आले फेकून देण्यात आले म्हणजे कुठं ना कुठं विरोधकांना त्यांची हार आज निश्चितपणे दिसत आहे पण त्यांना ती पचवता येत नाही म्हणून विरोधक कुठं ना कुठं हे घाणेड राजकारण करण्याचं काम करत आहेत म्हणजे आज माझ्याकडे सगळे पुरावे असताना देखील सुद्धा माझी गाडी जप्त करण्यात आली माझ्यापाशी असताना असणारी कॅश जप्त करण्यात आली सगळ्या कायद्याच्या चौकटीमध्ये सगळ्या गोष्टी बसत असताना देखील आज कुठं ना कुठं महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांना आणि आज नागोडे परिवाराला कुठं ना कुठं अडचणीत आणण्याचं काम केलं जाते पण माझी जनतेला हात जोडून एकच विनंती राहील की आपण ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मनामध्ये कुठेतरी ठेवाव्यात आणि येत्या वीस तारखेला ह्या गोष्टी आपण सर्वांनी दाखवून द्याव्यात कारण की मी आज ह्या भाष्यावरती कोणतंहीच उत्तर देणार नाही मी त्याचं उत्तर आपल्या सर्वांवरती सोडून देतोय की येत्या तेवीस तारखेला आणि अशा वागतोय की येत्या तेवीस तारखेला ह्याचं उत्तर आपण सर्वजण आमच्या स्वरूपात देतानाच कारण की आज इतका राग आला देखील नंतर सुद्धा आपल्याला कुठं ना कुठं मनामध्ये खंत वाटते की बाबा चांगल्या माणसाला राजकारणामध्ये कोणत्या खालच्या पातळीपर्यंत जाऊन त्रास देण्याचं काम करावं पण असू द्या आपण ह्यावरती आज कोणतंच भाष्य करणार नाही मी आपल्या सर्वांना एकच गोष्ट दाखवू इच्छितो की आमच्याकडे जी कॅश होती त्याचं माझ्याकडं आपण जी नोंद केलेली आहे शिरगुन्यामध्ये मा त्याचं माझ्याकडं एक कॉपी आहे मी आपल्याला ती कॉपी दाखवतो आणि दुसरं म्हणजे जे बँकेतून आपण कॅश विड्रॉल केलं त्याची देखील माझ्याकडं पावती आहे देखील मी आपल्या सर्वांना दाखवू इच्छितो ह्या गोष्टी आज आपल्या सर्वांना दिसत आहेत पण ह्या सगळ्या आज आपण दखल घ्यावी ह्या सगळ्या कोणत्याच खोट्या आणि खोट्या गप्पांना आपण बळी पडू नये विरोधकांनी हे खोटं आणि घाड राजकारण करत स्वतःची किती भोळी भाजायचं जरी काम केलं तरी जनता त्यांना उत्तर अशी मी आशा बाळगतो आणि ज्या पत्रकारांनी आज माझ्यावरती कोणे नोंदवलेत अशी भाष्य त्यांच्या पेपर के लिए। की बोलून काम करना ही, ही निवडणूक आली तशी संपेल ही परंतु या अशा सामाजिक समरसता व कायदा सुव्यवस्था संपुष्टात येऊन लोकशाहीवरील सर्वसामान्यांचा विश्वास उडेल असे मत सुज्ञ नागरिक नोंदवत आहेत आजच्या अखासवर तुर्तास येथे पुन्हा भेटू नवनिन बातम्यांमध्ये तोपर्यंत जय हिंद ద ఎక్స్ టైమ్ ఫోర్ లైవ్ శ్రీగొండా